रॉयल GPS, तुमचा मार्ग आमची जबाबदारी. GPSचे फायदे: गाडी मोबाईलवर लाईव्ह ट्रॅक करता येते. गाडीचा स्पीड किती आहे ते समजते. गाडी चोरीला गेल्यास आपल्याला मोबाईलवरून गाडी बंद करता येते. मागील 90 दिवसांचा डेटा चेक करता येतो. GPSवर 12 महिन्यांची गॅरंटी. एकापेक्षा अनेक लोकांना वापरता येईल असे सॉफ्टवेअर. GPSच्या माध्यमातून रोडवरील असलेले ट्रॅफिक समजते. स्कूल बस तसेच ट्रॅव्हल्समध्ये CCTV कॅमेरे बसवून मिळतील. जाणार नाही गाडी चोरीला, फक्त एक कॉल करा. अधिक माहितीसाठी संपर्क महेश भंडारे, 9096757544, Ganesh Dhabekar, 7775897073.
Kothrud भागातील राहुलनगर सोसायटीत रविवारी पहाटे शिरलेल्या चोरट्यांनी सदनिकेत शिरून एका तरुणावर हल्ला केलाय. चोरट्यांनी तरुणाच्या डोक्यात गज मारल्याने तो गंभीर जखमी झालाय. या घटनेत आदित्य ढवळे हे गंभीर जखमी झाले आहे. ढवळे यांनी याबाबत अलंकार पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार दोन चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. कोथरूड भागातील महर्षी कर्वे पुतळ्यासमोर राहुल नगर सोसायटी आहे. रविवारी दिनांक 28 सप्टेंबर पहाटे 3:45च्या सुमारास चोरटे सोसायटीच्या आवारात शिरले. P1 या इमारतीतील सदनिकेत ढवळे राहायला आहेत. चोरट्यांनी सदनिकेचा दरवाजा ठोठावल्यानंतर ढवळे यांनी दरवाजा उघडला. चोरट्यांनी आतमध्ये शिरत ढवळे यांना धमकावले. ढवळे यांनी चोरट्यांना विरोध केला असता चोरट्यांशी त्यांची झटापट झाली. चोरट्यांनी त्यांच्या डोक्यात लोखंडी गज घातला. ढवळे गंभीर जखमी झाले. त्यानंतर चोरट्यांनी शयनगृहातील कपाट उचकटून 70,000चे दागिने लुटून जीवे मारण्याची धमकी देत चोरटे पसार झाले. जखमी अवस्थेतील ढवळे यांनी या घटनेची माहिती पोलिसांना दिली. या घटनेची माहिती मिळताच सहाय्यक आयुक्त अजय परमार, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनीता रोकडे यांनी घटनास्थळी भेट दिली आहे. पसार झालेल्या चोरट्यांचा माग काढण्यात येत आहे. पोलीस उपनिरीक्षक गणेश दीक्षित पुढील तपास करीत आहेत.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.